नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजले आहेत आणि आम्ही आलो आहे मार्लेश्वर दर्शनाला. तर आजचा प्लॅन म्हणजे आपलं मार्लेश्वर दर्शनाचं, म्हणजे श्री शंकराचं देवस्थान असलेलं मार्लेश्वर देवस्थान खूप प्राचीन असं देवस्थान आहे. तिकडे मार्लेश्वरचा धबधबा म्हणून फेमस अशी जागा पण आहे, ते पण तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, आता आपण आहोत मार्लेश्वर फाट्याला आणि हा मार्लेश्वर फाटा, इथून हा आमच्या गावातून येणारा रस्ता आणि हा देवरूखवरून येणारा रस्ता आणि इथून हा मार्लेश्वरला जायला रस्ता. तर इथून 4 किलोमीटर आहे मार्लेश्वर. तर आता आपल्याला इकडनं बघूया कोणती गाडी मिळते, त्याच्यावरून आपण जाऊ. आपण आता भाऊजींकडे गेलो होतो, हे मारळचे सावंत भाऊजी, आणि त्यांच्याच आपण रिक्षाने आता मार्लेश्वरला चाललोय. हे आमचे भाऊजी. मित्रांनो, फायनली आपण मार्लेश्वरच्या इथे पोचलोय. भाऊजीने आपल्याला इथे सोडलंय. भाऊजींचं खूप खूप thank you. हे आमचे भाऊजी,
नमस्कार.
ह्यांची इथे मारळमध्ये रिक्षाची सर्व्हिस आहे आणि प्लस इथे दुकान पण आहे. जर तुम्हाला कधीही गरज लागली तर शाळेजवळ त्यांचं घर आहे, तर तिकडे तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता, सावंत भाऊजी.
नक्की नक्की.
आणि त्यांचं दुकान पण आहे इथे वरती, तर तिकडे पण तुम्ही काही खरेदी करू शकता. मित्रांनो, मार्लेश्वर देवस्थानाबद्दल सांगायचं झालं तर रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील मारळ या गावापासून 4 किलोमीटर अंतरावरती असलेलं हे देवस्थान, स्वयंभू असं देवस्थान आहे शंकराचं. खूप प्राचीन असं मंदिर आहे शंकराचं. म्हणजे गुफेतून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. शंकराची पिंडी वगैरे सगळं आपल्याला गुफेच्या आतमध्ये बघायला मिळते आणि त्या गुफेच्या आतमध्ये जास्त करून तेलाचा वगैरे दिवा वगैरे यूज केला जातो आणि संक्रांतीतून तिथे खूप मोठी यात्रा भरलेली असते. म्हणजे असं म्हणजे खूप सुंदर असं हे मार्लेश्वर देवस्थान आहे. तर तुम्ही नक्की आवर्जून या देवस्थानाला भेट वगैरे द्या. चला मित्रांनो, आता पायऱ्या चढायला सुरुवात करूया आपण. आता आपण मार्लेश्वरच्या मेन गेटपाशी आहे, हा मुख्य प्रवेशद्वार. तर इथूनच आपल्याला वरती जायचं आहे.
टोटल 327 की 330 पायऱ्या आहेत, त्या आपल्याला चढून वगैरे वरती जायचं आहे. सुंदर असं मार्लेश्वरच्या इकडचं दृश्य आहे, पूर्ण धुक्यामध्ये हरवलेलं दाखवतो. इथे हा पाठीमागे माझ्या छोटासा असा वॉटरफॉल आहे आणि हे इथे पूर्ण धुक्यामध्ये हरवलेला डोंगर, सुंदर असा नजारा इकडचा. मित्रांनो, तुम्हाला मगाशी सांगितलं मी भाऊजींचं दुकान, प्रशांत भाऊजींचं. तर हे प्रशांत भाऊजींचं दुकान आता बंद आहे, कारण की आम्ही सकाळ सकाळ लवकर आलो आहे आणि आज काय जास्त गर्दी नाही. तर हे दुकान आहे त्यांचं, इथे तुम्ही कधीही नाश्ता वगैरे करू शकता किंवा काय तुम्हाला प्रसाद वगैरे घ्यायचा आहे तर इथे तुम्ही घेऊ शकता. हे त्यांचं दुकान, प्रशांत सावंत म्हणून त्यांचं नाव आहे. तर तुम्ही कधी पण इथे येऊ शकता. आणि त्यांची रिक्षाची पण सर्व्हिस आहे, ते तुम्हाला मारळ गावातून ते मार्लेश्वर देवस्थानापर्यंत ते तुम्हाला सोडतील. तर कधीही तुम्ही तिकडे या, त्यांना सांगा, कधी तुम्हाला सोडतील. प्रशांत सावंत म्हणून त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या भावाचं नाव आहे प्रभात सावंत, ते पण तुम्हाला कधी पण इथे येऊन सोडतील. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो मुख्य प्रवेशद्वारापाशी. तर हे आहे मार्लेश्वर देवस्थानाचं मुख्य प्रवेशद्वार. इथूनच आतमध्ये श्री शंकराचं मंदिर आहे. गुफेमध्ये जायचं ते मी तुम्हाला सगळं दाखवतो. आणि पुढेच तिथे वॉटरफॉल पण आहेत, तिथे भरपूर असे वॉटरफॉल आहेत. असे सुंदर असा इकडचा नजारा आहे, बघू शकता माझ्या पाठी. तर चला मग जाऊया आपण आता मंदिरात, दर्शन घेऊया आणि मग तुम्हाला बाकीचा धबधबा वगैरे सगळं दाखवतो. मित्रांनो, आता आपण मार्लेश्वर देवस्थानाच्या इथे आहोत आणि तुम्हाला दाखवतो शंकराचं मंदिर कुठे आहे ते आतमध्ये. तर इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
हे इथे गुफेतलं शंकराचं मंदिर इकडे आणि हा इथे वॉटरफॉल. मित्रांनो, सुंदर असं इकडचं दृश्य आहे, सुंदर असं वॉटरफॉल आहे. इकडचं जे नजारा आहे तो खूपच असा मनमोहक आहे. हा मार्लेश्वरचा धबधबा, इथे असे असंख्य असे धबधबे आहेत इथे, जे कड्याकड्याने वाहतात. सुंदर असं आणि प्राचीन असं शिवमंदिर आहे इथे गुफेमधून जाणारा. तर तुम्ही आवर्जून या ठिकाणी भेट द्या, सुंदर असं आहे, तुमचं पण मन असं प्रसन्न होईल इथे. मित्रांनो, आपल्याला इथे बामणोली गावातले मित्र भेटले आपले, तो अभिषेक आणि तुझं नाव यश, आणि हे बेटकर काका संदीप बेटकर.
यश. संदीप बेटकर.
कसं वाटलं मार्लेश्वरला?
मार्लेश्वर एकदम खूप छान, एकदम जागृत देवस्थान आहे मार्लेश्वर. कित्येक वर्षापासून खूप लोक त्याचं R&D करत आहेत. ते धबधब्याचं पाणी वगैरे कुठे येतो, पण त्याचा कोणालाच अजून अंत लागलेला नाही आहे.
आणि इकडची जी यात्रा असते ती पण खूप अशी म्हणजे भव्य दिव्य यात्रा असते इकडची. आणि इकडचा निसर्ग कसं वाटलं तुम्हाला, इकडचा धबधबा वगैरे?
निसर्ग एकदम स्वर्गापेक्षा पण मस्त, एकदम ऑसम. नैसर्गिकरित्या एकदम नटलेलं असं आमचं एक कोकण गाव आहे, मार्लेश्वर देवस्थान आहे. भले ते आपल्या जो 12 ज्योतिर्लिंगांपैकी हे नसलं तरी पण, ज्योतिर्लिंगामध्ये नसलं तरी पण आमचं हे खूप म्हणजे श्रद्धास्थान आहे. आम्ही गावी आलो की इकडे येऊन आम्ही आमच्या मार्लेश्वर देवाला भेट देऊन जातोच जातो.
धन्यवाद तुमचा रिव्ह्यू खूप छान होता, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तर चला मग आता आपण आपल्या घरी जाऊया आता. तर मित्रांनो, आता मी इथे शेळके बंधू आहेत त्यांच्याकडे आलो आहे प्रसाद वगैरे घ्यायला. हे शेळके बंधू छान असा यांच्याकडे प्रसाद वगैरे आहे, बर्फी वगैरे आहे, खाजा वगैरे आहे. तर नक्की तुम्ही इकडे या आणि घ्या, तुम्हाला जो प्रसाद आवडेल तो. आम्ही तर बर्फी वगैरे घेतले, 2-3 प्रकार घेतलेत, खाजा वगैरे वगैरे. तर तुम्ही पण नक्की या आणि इथे घ्या.
तुमचं खूप खूप धन्यवाद. <laughs> छान आहे. अजून एक येतं आहे.
ही बर्फी टेस्टला खूप छान आहे, एकदा ट्राय करा परत आल्यावरती इथे.
खूप छान आहे बर्फी. भूक लागली होती तर आता नाश्ता करून घेतो. या तुम्ही पण नाश्ता करायला. झुणका भाकर आणि कांदा भजी
गरमागरम.
मित्रांनो, फायनली आम्ही मार्लेश्वर दर्शन वगैरे घेऊन घरी आलो. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.